सोनिया गांधींनी डोळे वटारताच मान खाली घालणारा आणि आपल्या सरकारने तयार केलेला अध्यादेश फाडून कचऱ्याच्या पेटीत टाकणाऱ्या राहुल गांधींना आपला नेता मानणारा पंतप्रधान सुद्धा या देशाने कधी पाहिला नाही. 30 मे रोजी सातव्या फेरीचे मतदान संपल्यानंतर पंजाबमधील होशियारपूर या मतदारसंघातील शेवटची प्रचार सभा घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी ध्यानस्थ होण्यासाठी कन्याकुमारीला गेले. कन्याकुमारीमधील स्वामी विवेकानंद शिला स्मारकात 1 जूनपर्यंत ते मौनव्रतात असणार आहेत. नरेंद्र मोदींच्या या मौनव्रताचा काँग्रेसने इतका धसका घेतला आहे की त्यांनी नरेंद्र मोदींच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे निवडणूक आचारसंहिता भंगाची तक्रार केली आहे. यावरून काँग्रेसच्या अकलेचे दिवाळे निघाले आहे का असा प्रश्न पडतो आहे. देशाच्या एका टोकाला एका स्मारकात ध्यानस्थ आणि मौनव्रतात बसलेली व्यक्ती मतदारांना कशी आकर्षित करू शकते याचा थोडाफार तरी विचार काँग्रेसच्या नेत्यांनी करायला पाहिजे होता. जर असा ध्यानस्थ बसून आपल्या पक्षाचा प्रचार करता आला असता तर देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊन मोठमोठ्या प्रचार सभा आणि रोड शो करण्याचं नरेंद्र मोदींना काही कारण नव्हतं. loksabha निवडणुकांमध्ये किंवा राज्यांच्या विधानसभा निवडणुकात नरेंद्र मोदी जे झंझावाती प्रचार दौरे करतात यावर आक्षेप घेताना विरोधक तक्रार करत असतात की आता नरेंद्र मोदींनी ग्रामपंचायत किंवा महापालिका निवडणुकांमध्ये प्रचार करणे बाकी ठेवले आहे. याचा अर्थ नरेंद्र मोदींनी प्रचार केला तरी किंवा ध्यानात जाऊन मौनात बसले तरी विरोधकांच्या पोटात दुखत असतं. अर्थात नरेंद्र मोदींनी विरोधकांच्या या टीकेला कधीही भीक घातली नाही, परंतु नरेंद्र मोदींच्या मौनातून एक गोष्ट चांगली झाली. सोनिया गांधींच्या कृपेमुळं मिळालेल्या आपल्या 10 वर्षाच्या पंतप्रधान पदाच्या कालावधीत मौनी बाबा या नावाने ओळख असणाऱ्या माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आपले मौन सोडले आहे. 10 वर्ष मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करताना इतकी निम्न स्तरावरची असंसदीय भाषा वापरणारा पंतप्रधान आजवर झाला नाही असं विधान त्यांनी केलं आहे. परंतु हे विधान करताना सोनिया गांधींनी नरेंद्र मोदींना मौत का सौदागर हे लावलेलं विशेषण किंवा मणिशंकर अय्यर यांनी नरेंद्र मोदींचा व नीच चायवाला हे वापरलेले शब्द कोणत्या स्तरावरचे आणि कोणत्या संसदीय भाषेचे आहेत याचा विसर मनमोहन सिंग यांना पडलेला आहे. सोनिया गांधींनी डोळे वटारताच मान खाली घालणारा आणि आपल्या सरकारने तयार केलेला अध्यादेश फाडून कचऱ्याच्या पेटीत टाकणाऱ्या राहुल गांधींना आपला नेता मानणारा पंतप्रधान सुद्धा या देशाने कधी पाहिला नाही. नरेंद्र मोदींनी कोणतीही कृती केली तरी त्या कृतीकडे जनतेला आकृष्ट करून घेण्याची किमया साधली आहे. विरोधकांनी कितीही आदळआपट केली तरी जनता त्यांच्याकडे ढुंकूनही पाहत नाही याचं दुःख विरोधकांना असल्यामुळेच काहीतरी खुसपट काढण्याचे तंत्र विरोधकांनी अवलंबलं आहे.